या ठिकाणी आलेल्या सर्व चिंतामणी भक्तांना विनंती आहे की आपलं दर्शन झालं असेल तर आपण मार्गस्थ व्हायचं आहे. चिंतामणी मंडपाच्या या ठिकाणी कोणीही थांबायचं नाहीये.
नमस्कार मित्रांनो, Kiran bhilare vlogs मी तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करत आहे. नुकतंच आम्ही टॅक्सीमधून उतरलेलो आहोत आणि आता बघूया लालबागचा राजा, चिंतामणी, तेजुकाया, काळा चौकीचा महागणपती या अशा गोष्टी आहेत. आता बघूया कितपत आपल्याला जमतंय आणि कितपत आपण व्हिडिओ काढतो यावर डिपेंड आहे. चला मग व्लॉगमध्ये तुम्ही पूर्णपणे कव्हरअप राहा, म्हणजे पूर्णपणे राहा. आपण बघूया कितीपर्यंत किती आणि किती गणपती पाहू. जोगळीचा चिंतामणी बघे लाईन किती आहे, चल चला आम्ही आलोय मुखदर्शनला. आम्हाला सोडले मधून, बाकीचे आपले राहिलेत. बाळामुळे जरा ऑपॉर्च्युनिटी भेटते आम्हाला, संधी आता यायची. आता बघूया आपले मित्र मंडळ कुठं राहिले. हा चला आतमध्ये जायला भेटले आपल्याला.
आपल्या रिंग चालू येण्या भाविकांना विनंती आहे की आपण हळूहळू यायचं. रिंगच्या पाईपला कोणी हात लावू नये, रिंगच्या पाईपला कोणी हात लावू नये. आपलं दर्शन झाल्यानंतर आपण मार्गस्थ व्हायचं. आपल्या लाडक्या चिंतामणी दर्शन झाल्यानंतर मार्गस्थ व्हायचं.
हा बापड्याला घेऊन एवढ्या गर्दीत आम्हाला घुसायचे आता. खाली बघा, चला फुल झपट केलेली आहे आपण. हा नाही इकडे लाईन आहे आपली, ह्या साईडला लाईन आहे. तर आपण ह्या साईडून चाललेलो आहे डायरेक्ट चरण दर्शनला. चला आपल्याला डायरेक्ट बाबड्या मोरया.
चला आपण चाललेलो आहे आता. बाळाला चरण द्या बाबू. हम्म
या ठिकाणी आलेल्या सर्व चिंतामणी भक्तांना विनंती आहे की आपलं दर्शन झालं असेल तर आपण मार्गस्थ व्हायचं आहे. चिंतामणी मंडपाच्या या ठिकाणी कोणीही थांबायचं नाहीये. आपलं दर्शन झालं असेल तर आपण मार्गस्थ व्हायचं आहे. आपल्या मागे असलेला सर्व लाईनी समोर उभं राहू नये. मी सर्वांना नम्र विनंती करतो.
चला चालून चल. चला आव ना, चरण दर्शन झालंय. खरं म्हणजे खरं आज बाळामुळे आपल्याला हे सगळे गणपतीचे दर्शन भेटतंय. आणि काही वेळामध्ये गणपतीच्या पण मनात असावं की ह्या वर्षी आपल्या पायाखाली यावं बाळाला घेऊन. गेल्या वर्षी नव्हतं जमलेलं आणि ह्या वर्षी तर जमलं. हा हळू फुग ना हळू.
अरे मी करता तुला, थांब इकडे, तुला मी शिकवतो इकडे.
आलं बघ बाळा, बघ काय तर बघ तिकडे बघ.
आतमध्ये गेलं ते.
तर बघ बाळा तिकडे बघ काय एवढा जोरात भाई.
असं गेलं तरी पण
चला गणेश गल्लीच्या गणपतीला जाऊया आता. चला मस्त की दर्शन घेऊया. तिकडे जोशी सर बाहेरच गेटवर आहेत असे बोललेले आहेत. चला लवकर. चला एक दोन मिनिटात आम्ही गणेश गल्लीला पोहोचलो. बाळाला घेतलंय सोहननी. बाबड्या बाळाचं कौतुक करावं तसं कमीच आहे. रात्री चार वाजले सकाळचे, अजून बाळ जाग आहे.
Turn right toward Ganesh Galli Ganesh Lane.
आणि बाळ म्हणजे मध्यंतर झोपलं तर थोडंसंच होतं पण. आणि आता बघा पाऊस आला रे. एक मस्तपैकी जोर लावलाय परत एकदा.
Turn left at Sant Jagannath Chowpatty Ganesh Galli Ganesh Lane.
बघला बघा किती गर्दी आहे बाबा.
ते बघ गणेश गल्ली तो समोर.
हा चला चला गेटवरच आहे चला.
मला माहिती आहे ऍड्रेस भाई.
हा बाबा तू हुशार आहेस.
अरे वा, तू हुशार नाही.
बरोबर आहे बरोबर आहे. चला ये ये लवकर.
जोशी सर करा बंद थांबा. हम्म. नाही नाही, पुढून ये पुढून ये. जोशी सरनी सोडलेले आतमध्ये. पावसाळीत आला धुमाकूळ घातलाय. तुम्हाला सुट्टी होती आज? हा होय, इकडून या ये जोशी सर. सात जण आहेत ते लेडीज पर्यंत. हा चला. जोशी आज बोललो ना, गेट टेन्शन नाही. चला, आम्हाला सर भेटले म्हणून आपल्याला फटाफट दर्शन पण भेटणार आहे पुढे जाऊन. चला. हा आमचे जोशी सर हे एवढचे, म्हणजे माझ्या आधीपासूनचे होते. हा यूट्यूब चॅनल आहे येणार. चला जाऊ का? चला, thank you. हे माहिती आहे ना आदित्य आयडके? हा एअरटेल वन मधला. चला मग आहे आतमध्ये जातो आम्ही, दर्शन घेतो. लय पाऊस. तुम्ही चला, आव्हाना मस्त पैकी सरांनी आतमध्ये सोडलेले आणि आपण महाकाल समोरच जाते तर मस्त पैकी शिवशंभोंचा स्मारक आहे, आपण ते बघूया. हे बघा, वाव महाकाल. आणि हे बघा मंदिर महाकालचं. चला आपण आतमध्ये. इकडून कुठून? अच्छा हा इकडे गणपती आहे. आ, चला आपण डायरेक्ट गणपतीच्या दर्शनामध्ये जाणार आहोत. इकडे पण होती की जागा आहे. गणपती बाप्पा
अरे तुलाच पळवा लागले ते दर्शन आहे भाऊ फक्त.
रे. चला बघा.
स्वतः तोंड पुसायला लागले.
हा
जरे गे जरे.
त्याचप्रमाणे तुम्हाला चिंतामणी आणि गणेश गल्लीचा गणपती तुम्हाला कसा वाटला मला नक्कीच कमेंट करून सांगा. बबलं पण खूप जागलं होतं त्या रात्री. तर तुम्हाला कसं वाटलं मला नक्कीच कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.
मी बाथरूमला.